खरं म्हणजे कालचा दिवस अतिशय दुर्दैवी होता आणि काल उबाटाने वक बोर्डाच्या बिलाला विरोध केला त्यामुळे त्यांचा वेगडी हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार खऱ्या अर्थाने हिंदुत्व आणि बाळासाहेबांचे विचार कायमचे त्यांनी सोडलं हे शिक्कामोर्तक झालेलं आहे खरं म्हणजे त्यांच्या वक बोर्डाला केलेला विरोध सोबत असलेले बाळासाहेबांचे अजूनही ज्यांच्या मनात विचार आहेत त्या सहकाऱ्यांना देखील मान खाली घालण्यासारखं कृत्य काल झालं त्यांचे लोकप्रति प्रतिनिधी देखील त्यांनी खंत व्यक्त केली आणि कालचा दिवस हा खऱ्या अर्थाने उबाटासाठी दुर्दैवी होता ते म्हणतात की वक बोर्ड बिल आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही ते म्हणतात आमचं वक बिलाला विरोध नाही भाजपच्या डोंगीपणाला विरोध आहे म्हणजे अतिशय गोंधळलेल्या परिस्थितीमध्ये काय बोलायचं काय निर्णय घ्यायचा काय करायचं हे सुचत नसलेलं उबाटा नेतृत्व काल दिसलं धरलं की सोडत आहे आणि काय की चावत धरलं काही चावतय सोडलं की, की पळतय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि बाळासाहेब देखील राष्ट्रवादी आणि देशभक्त मुसलमानांना पाठिंबा बाळासाहेबांचा होता तीच भूमिका शिवसेनेची आमची तर आहेच परंतु भारतीय जनता पक्षाची पण आहे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची पण आहे की देशभक्त आणि राष्ट्रभक्त मुसलमान आहे त्या देशावर प्रेम करतो त्याला पाठिंबा देशविरोधी जे कृत्य करतात ते कोणी असू द्या त्यांना विरोध आहे ही भूमिका घेऊन बाळासाहेब अखंडपणे चालले तीच भूमिका या वक्क बोर्डाच्या माध्यमातून भाजपने देखील दाखवली परंतु सारखं सातत्याने राहुल गांधी यांची सावली मिळाल्यामुळे राहुल गांधींच्या सोबत राहिल्यामुळे उभाट्याला सातत्याने वारंवार जिनांची आठवण येते वारंवार जिनांची आठवण येते हे दुर्दैव आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे काय करायचं ते सुतरत नाही काय निर्णय घ्यायचे ते समजत नाहीत आणि म्हणून आज जी पत्रकार परिषद घेतली त्यांच्या निर्णयाचं समर्थन करण्यासाठी तर म्हणजे स्वतःची दाबरू काढून घेण्यासारखा का आणि म्हणून हे वर्क बोर्ड जे बिल आहे हे बिल आणल्यामुळे काही लोकांच्या हातात लाखो करोडो एकर जमीन होती त्यांना चाप बसणार आहे मला आठवतंय काँग्रेसच्या काळामध्ये एकशे तेवीस जागा वर्क बोर्डाच्या डिनोटीफाय केल्या गेल्या आणि त्या काही लोकांच्या घशात घातल्या गेल्या आता असं कुठलंही कृत्य करता येणार नाही आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या या वक बोर्डाच्या निर्णयामुळे या अशा मुडभर लोकांना चाप बसेल निर्बंध बसेल आणि ही जी वकची जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी यामध्ये शाळा होतील कॉलेज होतील हॉस्पिटल होतील महिलांना मुलांना विद्यार्थ्यांना मुख्य प्रवाहामध्ये येण्याची संधी मिळेल त्यामुळे मुस्लिम लोकांनी देखील याचं स्वागत केलेलं आहे महिलांनी केलंय मुलांनी केलंय आणि शेवटी ते म्हणाले लागून चालन आहे एकीकडे म्हणाले हे मुस्लिमांच्या बाजूने बोलतात हे एकीकडे म्हणतात लागून चालन केले नक्की काय त्यांना म्हणायचं आहे आणि म्हणून गोंधळलेल्या अवस्थेमध्ये एखादं नेतृत्व गेलं की त्या पक्षाचा इतिहास जो आहे संपुष्टात येत असतो आणि म्हणून ती काय जी काय परिस्थिती त्यांची झाली आहे ती आपण पाहताय महाराष्ट्र पाहतोय आम्ही फक्त एवढंच सांगतो की आम्ही बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय आनंदगे साहेबांचे विचार घेऊन पुढे जातोय कुठल्याही विचारांची वैचारिक भूमीची कधी तडजोड आम्ही करणार नाही त्यांनी दोन हजार एकोणीस ला कुर्तीसाठी मोह मोहापाई जे केलं जो अपराध केला जो जी चूक केली त्यापेक्षा मोठा अपराध हा कालचा होता तुमचा उल्लेखी म्हणून एसएनसी एसएनसी म्हणजे काय एकनाथ संभाजी शॉर्टकट मग मी असं म्हणू का त्यांचा युटी आहे युज अँड थ्रो असं म्हणू वापरो ही त्यांची नीती आहे मला बोलायला लावू नका माझ्याकडे भरपूर काय आहे मी शांत आहे मला शांतपणे काम करू द्या तुम्ही मला गद्दार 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 म्हणून हे केलं खोके खोके म्हणून केलं अरे तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने खोक्यामध्ये बंद करून टाकलं शंभर मधून वीसच आले हे पण काही आमच्या लोकांच्या चुका झाल्यामुळे आम्ही ऐंशी लढवल्या आणि सात आहे यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने गद्दार कोण आणि खुद्दार कोण याचा फैसला या, या विधानसभेत निवडणुकीत केलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका